महाराष्ट्राचे सरसेनापती महादजी शिंदे यांच्या नावाचा पुरस्कार काल महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे यांना जाहीर झाला. त्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेतर्फे मी एकनाथ शिंदे साहेबांचे धन्यवाद आणखी त्यांना अभिनंदन देतो, कारण त्यांनी या महाराष्ट्राची मान उंचावली. ज्या सरसेनापतींनी दिल्लीचं तख्त राखण्याकरिता दिल्लीपर्यंत धडक दिली होती, असे सरसेनापती महादजी शिंदे यांच्या नावाचा हा पुरस्कार मिळवून एकनाथ शिंदेजी यांनी आम्हा सर्वांची छाती फुगवलेली आहे. धन्यवाद.